MPSC combine गट ब 2024ची एक्झाम झाली आहे. 430 जागांसाठी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, त्याचा कट ऑफ लागला आहे 62.50. आता MPSCकडे ग्रुप सी गट क पूर्वपरीक्षा 2024 1 जूनला एक्झाम झाली. जागा होत्या 1333, फॉर्म जवळपास आले 2,12,000. थोडक्यात विचार जर केला तर एका जागेसाठी जवळपास 150 विद्यार्थी कॉम्पीट करताय. मग या अनुषंगाने याचा कट ऑफ काय लागेल याचा अंदाज तर बांधा, पण येणाऱ्या 2025च्या ज्या एक्झाम आहे तिथेसुद्धा स्पर्धा वाढणार आहे. का वाढणार? कारण राज्यसेवा एक्झाम ही डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. मग आत्तापर्यंत अभ्यास करणारा विद्यार्थी वर्ग जो होता तो ऑब्जेक्टिव्हचा होता. आता डिस्क्रिप्टिव्हमध्ये लगेच शिफ्ट होणं शक्य नसल्याने तुमची कॉम्पिटिशन त्या विद्यार्थ्यांबरोबर पण असणारे जे MPSCचा अभ्यास करत होते. सो येणाऱ्या 2025च्या अगेन्स्ट तुम्ही जर अभ्यास करत असाल तर स्पर्धा अजून वाढणार आहे. आत्ता एका जागेसाठी 150, ॲटलिस्ट पुढे वाढून ते एका जागेसाठी 200 विद्यार्थीसुद्धा फॉर्म भरू शकतात. किंवा ॲटलिस्ट तुम्ही हा विचार करा की ॲव्हरेज एका जागेसाठी 100 विद्यार्थी तर असतातच. सो कॉम्पिटिशन खूप मोठी आहे. अभ्यास चांगला करायचा असेल तर मार्गदर्शन घ्या. मार्गदर्शनची आवश्यकता असेल तर इग्नाइट अकॅडमीचा चांगला प्लॅटफॉर्म आहे, जॉईन करा. त्यातनं तुम्हाला अचूक मार्गदर्शन, टेस्ट सिरीज, त्यातनं स्कोअर तुमचा वाढेल आणि येणाऱ्या 2025 कंबाईनमध्ये नक्कीच तुमचा स्कोअर वाढून तुम्ही एखादी पोस्ट घेऊ शकाल.